श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12वा, भक्तियोग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्लोक. संतुष्टा सततं योगी यतात्मा दृढनिश्चया मय्यर्पित मनोर्बुद्धिर्यो मदभक्ता समे प्रिया. ज्ञानोबा तुकाराम. वार्षिये विनसागरू जैसा जळे नित्य निर्भरू तैसा निरुपचारू संतोषी जो. ज्याप्रमाणे वर्षा ऋतू वाचून देखील समुद्र पूर्ण पाण्याने भरलेला असतो, त्याप्रमाणे सुखभोग प्राप्त न होता देखील जो अखंड प्रसन्न चित्त असतो. वाहुनी आपुली आन धरी जो अंतःकरण निश्चया साचपण जयाचेनी. शपथ वाहून जो आपले अंतःकरण आपल्या स्वाधीन ठेवतो, अंतःकरणाच्या स्वाधीन होत नाही आणि ज्याचा निश्चय इतका दृढ असतो की त्याच्याच योगाने निश्चयाला सत्यपणा आलेला असतो. जीव परमात्मा दोन्ही बैसवनी ऐक्यासनी जयाची हृदय भुवनी विराजती. ज्याच्या हृदयामध्ये जीव व परमात्मा हे दोघेही एकाच आसनावर बसून विराजमान झालेले असतात. ऐसा योग समृद्धी होऊनी जो निरवधी अर्पी मनोबुद्धी माझ्या ठाई. अशा रीतीने योग संपत्तीने समृद्ध होऊन जो माझ्या सगुण स्वरूपाच्या ठिकाणी मनबुद्धी अखंड अर्पण करतो. आतू बाहेरी योगू निर्वाळले आई चांगू तरी माझा अनुरागू सप्रेम जया. आत बाहेर दृढ ऐक्य साधल्यावरही माझ्या सगुण स्वरूपाच्या ठिकाणी ज्याचे अत्यंत प्रेम आहे. अर्जुना गातो भक्तू तोची योगी तोची मुक्तू तो वल्लभा मी कांतू ऐसा पडिये. अर्जुना, तोच भक्त आहे, तोच योगी आहे व तोच मुक्त आहे असे समज. मी पती व तो पत्नी असा तो मला प्रिय असतो. हे ना तो आवडे मज जीवाचे निपाडे हेही येत थोकडे रूप करणे. एवढेच नाही तर असा जो ज्ञानी भक्त मला माझ्या प्राणाप्रमाणे आवडतो, पण ही उपमा त्याच्यावर असलेले माझे प्रेम वर्णन करण्यास कमीच पडते. तरी पर्यंतयाची कहाणी हे भुलीची भारणी ये तवन बोलणी परी बोलवी श्रद्धा. प्रेमळ भक्तांची कथा म्हणजे चित्ताला भूल किंवा विसर पाडणारीच होय, म्हणून ती शब्दाने बोलून दाखवण्यासारखी नाही. तरी पण तुझे माझ्यावरील प्रेमच मला बोलायला लावते. म्हणून गा आम्हा वेगा आली उपमा एरवी काय प्रेमा अनुवादू असे. म्हणूनच अर्जुना, भक्तावर माझे प्रेम असेच असते हे सांगताना तो वळभा मी कांत जीवाचे निपाडे अशा उपमा माझ्या तोंडातून एकदम बाहेर पडल्या. एरवी पाहता हे प्रेम शब्दाने सांगता येते का? आता असो हे किरीटी पै प्रियाची गोष्टी दुना थाव उठी आवडी गा. अर्जुना, आता हे असो, पण प्रेमळाच्या गोष्टी करण्याने मात्र प्रेम दुप्पट उफाळून येते. तयाही वरी विपाये प्रेमळू संवादिया होये तिये गोडीशी आहे कंटाळे मग. तशातही कदाचित प्रेमळ भक्तांच्या कथा श्रवण करणारा श्रोताही प्रेमळच असला तर मग त्या प्रेमगोडीची कशाशी तुलना करता येत नाही. म्हणून गा पंडुसुता तुची प्रियू आणि तुची श्रोता वरी प्रियाची वार्ता प्रसंगी आली. म्हणून हे अर्जुना, तूच माझा अत्यंत प्रेमळ असा प्रिय भक्त आहेस आणि तूच प्रेमळ श्रोताही असून त्यातच प्रसंगाने प्रेमळाचे निरूपण आले आहे. तरी आता बोलो भले या सुखा मिनलो ऐसे म्हणत खेवी डोलो लागला देवो. तर आता प्रेमळाची कथाच बोलतो. भाग्याने प्रेमळाच्या कथा सांगण्याचे हे सुख प्राप्त झाले असे म्हणता क्षणीच देव डोलू लागले. मग म्हणे जाण तया भक्ताचे लक्षण जया मी अंतःकरण बैसो घाली. मग देव म्हणाले, अर्जुना, ज्याला मी बसायला आपल्या अंतःकरणाचे आसन घालतो त्या भक्ताचे लक्षण ऐक. श्लोक. यस्मान्नो द्विजते लोको लोकोन्नो द्विजते चया हर्षामर्ष भयोद्वेगैर्मुक्तो यस च मे प्रिया ज्ञानोबा तुकाराम. तरी सिंधूचे निमाजे जळचरा भयनुपजे आणि जळचरी नुबगिजे समुद्रू जैसा. ज्याप्रमाणे समुद्रात भयंकर खळबळ माजली तरी समुद्रातील प्राण्यांना भय वाटत नाही आणि समुद्राच्या पाण्यात भयंकर प्राणी असले तरी समुद्र कंटाळत नाही. तेवी उन्मत्ते जगे जयाशी खंती न लगे आणि जयाचे नियांगे न शिने लोकू. त्याचप्रमाणे जगाच्या उन्मत्त वागणुकीची सत्पुरुषाला खंत वाटत नाही आणि ज्याच्या वागण्याने लोकांनाही दुःख होत नाही. किंबहुना पांडवा शरीर जैसे अवयवा तैसा अनुभगे जीवा जीवपणे जो. किंबहुना हे अर्जुना, ज्याप्रमाणे शरीर आपल्या अवयवांचा कंटाळा करीत नाही त्याप्रमाणे जो पुरुष सर्व जीवांच्या ठिकाणी जीवपणाने मीच आहे असे समजून कोणाचाही कंटाळा करीत नाही. जगची देह जाहले म्हणून प्रिया प्रिय गेले हर्षामर्ष ठेले दुजे नवीन. सर्व जगात मीच आहे या जाणीवेने सर्व जगच ज्याचा देह बनला त्याच्याहून भिन्न काही राहिले नाही, म्हणून त्याची आवड नावड हर्ष क्रोध हे संपूर्ण नाहीसे झाले. ऐसा द्वंद्व निर्मुक्तू भयोद्वेगरहितू याही वरी भक्तू माझ्या ठाई. अशा रीतीने जो सर्व द्वंद्वमुक्त होऊन भयोद्वेगरहित झाला आणि शिवाय माझ्या सगुण स्वरूपाचे प्रेम करणारा भक्त असला.
तरी तयाचा गा मज मोहो, काय सांगो तो पडियाओ, हे असो जीवे जीवो माझे नितो. तर अर्जुना, त्याचा मला कसा मोह असतो व तो मला कसा प्रिय असतो हे काय सांगू. हे असो, माझे निजीवी म्हणजे मी सगुण स्वरूपाने प्रगट झालो आहे म्हणूनच तो जगतो. जो निजानंदे झाला, परिणामू आयुष्या आला, पूर्णते झाला वल्लभुजो. जो आत्मानंदाने तृप्त झाला आणि आत्मानंदाचा परिणाम म्हणजे शेवट जो ब्रह्मानंद तोच जणू जन्माला आला, असा जो पूर्ण ब्रह्मस्थितीचा पती झाला. श्लोक. अनपेक्षा सुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथा सर्वारंभ परित्यागी यो मदभक्ता समे प्रिया. ज्ञानोबा तुकाराम. जयाची ठाई पांडवा, अपेक्षे नाही रिगावा, सुखाशी चढावा जयाचे असणे. ज्याच्या अंतःकरणात विषय सुखाच्या वासनेचा शिरकावच होत नाही, म्हणून ज्याचे असणे म्हणजे ज्याची संगती दुसऱ्याच्या सुखाची वृद्धी करणारी असते. मोक्ष देऊनी उदार, काशी होय कीर, परी वेचावे लागे शरीर तिये गावी. काशी क्षेत्र अत्यंत पुण्यभूमी असून निश्चयाने मोक्ष देण्यास उदार आहे, पण त्या क्षेत्रात मरायला पाहिजे. हिमवंतू दोष खाये, परी जीविताची हानी होये, तैसे सुचित्व नोहे सज्जनाचे. हिमालय भूमी निष्पाप करणारी आहे, पण तेथे जो प्राणाला मुकतो त्यालाच ती निष्पाप करणारी होते. ज्ञानभक्तीने अत्यंत पुनीत झालेल्या सज्जनांचे पावन करणे तशा प्रकारचे म्हणजे काशीसारखे किंवा हिमालयाच्या भूमीसारखे नाही, म्हणजे त्यापेक्षाही विशेष आहे. सुचित्वे सुची गांग होये, आणि पापतापही जाये, परी तेथे आहे बुडणे एक. सर्व पवित्र पदार्थात अत्यंत पवित्र गंगा होय आणि तिच्या योगाने सर्व पाप व त्रिविध ताप नाहीसे होतात, म्हणजे पुरुष मुक्त होतो, पण या लाभाकरता गंगेत बुडून मरावे लागते. खोलिये पारुने निजे, तरी भक्ती न बुडीजे, रोकडाची लाईजे न मरता मोक्षू. खोलिये पारुने निजे, तरी भक्ती न बुडीजे, रोकडाची लाईजे न मरता मोक्षू. ज्ञानभक्तीने संतांना जे पावित्र्य येते या पवित्रतेच्या खोलीला पारच नाही, तरी भक्त त्यात बुडत नाही आणि न मरता म्हणजे जिवंतपणीच रोकडाची म्हणजे प्रत्यक्ष त्यांना मोक्षाचा लाभ होतो. संतांचे नियंग लगे, पापा ते जिनने गंगे, तेने संत संगे सुचित्व कैसे. पाप्याचे पाप आपण घेऊन त्याला निष्पाप करणारी गंगा ज्या संतांच्या अंगस्पर्शाने शेवटी निष्पाप होते, त्या संतांच्या संगाने जो पवित्रपणा येतो तो किती अगाध म्हणावा. म्हणून असो जो ऐसा, सुचित्वे तीर्था कुवासा, जेणे उल्लंघले दिशा मनोमळ. म्हणून हे पुरे, जो सत्पुरुष असा थोर पवित्र असल्यामुळे तेथे सर्व तीर्थांना आश्रय झाला, ज्याने आपल्या मनाचे दोष दिशांच्या पलीकडे पळवून लावले. आतू बाहेरी चोकाळू सूर्य तैसा निर्मळू आणि तत्वार्थीचा पायाळू देखना जो. ज्याप्रमाणे सूर्य आत बाहेर निर्मळ असतो, त्याप्रमाणे जो पुरुष आत म्हणजे अंतःकरणात व बाहेर म्हणजे शरीराच्या ठिकाणी अत्यंत सुचिरभूत असतो आणि पायाळू माणसाप्रमाणे सर्वत्र तो ब्रह्मतत्वरूपी अर्थच पाहत असतो. व्यापक आणि उदास जैसे का आकाश तैसे जयाचे मानस सर्वत्र गा. ज्याप्रमाणे आकाश सर्वत्र व्यापक असून सर्वांपासून अलिप्त असते, त्याप्रमाणे ज्याचे मन व्यापक असून सर्वत्र अलिप्त असते. संसार व्यथे फिटला जो नैराश्य विनटला व्याधा हातून सुटला विहंगू जैसा. तसेच पारध्याच्या हातातून सुटलेल्या पक्षाची जशी दुःखातून सुटका होते, त्याप्रमाणे अंतःकरणात तीव्र विषय वैराग्य बांधल्यामुळे जो विषय सुखाची निशेष आशा सोडून संसार दुःखापासून मुक्त झाला. तैसा सतत जो सुखे कोणीही टवच न देखे नेनिजे गतायुषे लज्जा जेवी. ज्याप्रमाणे मेलेल्या मनुष्य पुरुषाला मुळीच लज्जा नसते, त्याप्रमाणे आत्म्याचे सतत सुख प्राप्त झाल्यामुळे ज्याला काहीच दुःख भासत नाही. आणि कर्मारंभा लागी जया अहंकृती नाही अंगी जैसे निर्धन आगी विझोनी जाय. कर्म करण्याकरता लागणारा देहाहंकारच ज्याच्या ठिकाणी उत्पन्न होत नाही, म्हणजे ज्याच्या ठिकाणी मी ब्रह्म आहे ही वृत्ती इतकी दृढ झाली आहे की त्याला मी ब्रह्म आहे असे चिंतनच करावे लागत नाही. तैसा उपशमुची भागा जयाशी आला पैगा जो मोक्षाची अंगा लिहिला असे. ज्याप्रमाणे अग्नीत लाकडे घातली नाहीत तर अग्नी जसा विझून जातो, त्याप्रमाणे मोक्षाचे अंग म्हणून जो उपशम सांगितला आहे तो उपशमच पूर्णपणे ज्याच्या वाट्याला आला आहे. अर्जुना हा ठाववरी जो सोहंभाव सरोवरी द्वैताच्या पैलतिरी निघोसरला. अर्जुना हा ठाववरी म्हणजे पूर्ण अहंकृती रहित होऊन व उपशम साधून जो मी ब्रह्म आहे अशा अखंड निधिध्यासनाच्या बळावर द्वैताच्या पलीकडील तीराला म्हणजे अद्वैतरूप तीरावर जावयाला निघाला. की भक्ती सुखा लागी आपण पेची दोही भागी वाटून या अंगी सेवके बाणे. किंवा भक्तिसुख भोगण्याकरता जो आपणच आपल्याला दोन भागात वाटून घेऊन एका अंगाने सेवक किंवा भक्त होतो. एरा नाम मी ठेवी मग भजती ओज बरवी न भजत या दावी योगिया जो. दुसऱ्या भागाला मी म्हणजे देव हे नाव ठेवतो व मग माझ्या सगुण स्वरूपाचे भजन न करणाऱ्या ज्ञानादी योग्यांना अद्वैतातही होणाऱ्या सगुण भक्तीचे श्रेष्ठ स्वरूप दाखवितो. तयाचे आम्हा व्यसन आमुचे तो निज ध्यान, किंबहुना समाधान तो मिळेते. असा जो ज्ञानी भक्त असतो त्याचे आम्हाला वेडच लागते. तोच आमच्या अखंड ध्यानाचा विषय असतो. किंबहुना त्याच्याच भेटीत आम्हाला समाधान होते. तया लागी मज रूपा येणे, तयाचे मज येथे असणे, तया लोणकी जे जीवे प्राणे ऐसा पडिये. अशा प्रेमळ भक्ताकरिता मी सगुण स्वरूप होतो. त्याच्याकरताच मी या जगात असतो आणि तो मला इतका प्रिय असतो की त्याच्यावरून आम्ही आपले जीव प्राण ओवाळून टाकावे असे वाटते. श्लोक. यो न हृष्यती न द्वेष्टी न शोचती न कांक्षती शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्या समे प्रिया. ज्ञानोबा तुकाराम. जो आत्मलाभा सारिके गोमटे काहीची न देखे म्हणून भोग विषेके हरिके जेना. ज्याला आत्मप्राप्ती वाचून काहीच गोड वाटत नाही, म्हणूनच विशेष विषयभोग त्याला प्राप्त झाले तरी आनंद होत नाही. आपणची विश्व जाहला तरी भेदभाव सहजची गेला, म्हणून द्वेषू ठेला जया पुरुषा. संपूर्ण विश्वात आत्मस्वरूपाचे मीच एक भरलेला आहे. या दृढ ज्ञानाने सहजच ज्याला आपल्याहून दुसरी वस्तूच दिसत नाही आणि म्हणूनच ज्याला कोठेही द्वेष नसतो. पै आपुले जैसाचे ते कल्पांतीही नवचे, हे जाणूनी गताचे न सोची जो. मी खरोखर आत्मस्वरूप आहे व ते आत्मस्वरूप कधीही नाश पावत नाही. या दृढ विचाराने जो नाश झालेल्या वस्तूबद्दल कधी दुःख करीत नाही. आणि जया परोते काही नाही, ते आपण पेची आपल्या ठाई, झाला या लागी जो काही आकांक्षीना. आणि ज्या अद्वैत आत्मवस्तूहून दुसरी वस्तूच नाही, ती आत्मवस्तू मीच आहे असे कळून आल्यामुळे जो कशाचीही इच्छा करीत नाही. ओकटे का गोमटे हे काही चितयानुमटे, रात्री दिवस न घटे सूर्याशी जेवी. ज्याप्रमाणे सूर्याला रात्री व दिवस यांचा अनुभव येत नाही, त्याप्रमाणे ज्याच्या अंतःकरणात हे चांगले हे वाईट असे भावच उत्पन्न होत नाहीत. ऐसा बोधूची केवळू जो होऊनी असे निकळू, त्याही वरी भजन शिळू माझ्या ठाई. याप्रमाणे कशाची जाणीव न होता जो देहासह संपूर्ण केवळ जाणीवरहित चिन्मात्र स्वरूप होऊन राहिला आणि त्यातही माझ्या सगुण स्वरूपाच्या ठिकाणी प्रेमभक्ती करणे हा ज्याचा स्वभावच बनला. तरी तया ऐसे दुसरे आम्हा पडियंते सोयरे, नाही गा साचोकारे तुझी आन. भगवान म्हणतात, अर्जुना, अशा ज्ञानी भक्ताकरता खरोखर दुसरा आमचा प्रिय सोयराच नाही, हे मी तुझी शपथ घेऊन सांगतो. श्लोक. समाशत्रो च मित्रे च तथा मानापमानयो शीतोष्ण सुख दुःखेषु समासंग विवर्जिता ज्ञानोबा तुकाराम. पार्था जयाची ठाई वैषम्याची वार्ता नाही, रिपुमित्रा दोही सरिसा पाडू. अर्जुना, ज्याच्या ठिकाणी आपपर अशा विषमभावांचा स्पर्श नसतो व जो शत्रू मित्र या दोघांनाही सारखेच लेखतो, का घरीचिया उजेडू करावा, पारकिया अंधारू पाडावा, हे नेनेची गा पांडवा दीपू जैसा. अर्जुना, ज्याप्रमाणे दिवा जे नेहमी घरात राहणारे आहेत त्यांना प्रकाश द्यावा व जे बाहेरून आलेल्या परक्यांना अंधार द्यावा असे कधीच करीत नाही. जो खांडावया घाऊ घाली, का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्षू दे जैसा. किंवा तुकडे करण्याकरता कुऱ्हाडीने प्रहार करू इच्छिणाऱ्याला व झाड लावून त्याची वाढ करणाऱ्याला झाड आपली एकसारखीच सावली देतो. ना तरी इक्षुदंडू पाळीतया गोडू गाळीतया कडू नोहेची जेवी. किंबहुना ज्याप्रमाणे ऊस पाणी घालून वाढवणाऱ्याला गोड व त्याला चरख्यात घालून पिळणाऱ्याला कडू असा कधीच होत नाही. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.